मान्सूननं विदर्भ व्यापला; राज्यात पावसाला पोषक हवामान, विदर्भात पावसाचा अंदाज. मान्सूननं आजही राज्यासह देशाच्या आणखी काही भागात प्रगती केली. तर राज्यातील कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. हवामान विभागानं पुढील चार दिवस राज्यातील काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला. हवामान विभागाने राज्याच्या अनेक भागात पुढील चार दिवसांमध्ये पावसाचा अंदाज दिला. आजपासून कोकणात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. संपूर्ण विदर्भात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर उद्यापासून मराठवाड्यातील काही भागात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील काही भागात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बावीस ते तेवीस जून रोजी एक दोन ठिकाणी मेघगर्जना, वादळवारा आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता आहे. चोवीस ते सव्वीस जून रोजी विजांच्या कडकडाट गर्जना आणि वादळवारा तसंच मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये बावीस ते तेवीस जून रोजी एक दोन ठिकाणी वादळवारे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चोवीस ते सव्वीस जून दरम्यान वादळ वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली. भंडारा जिल्ह्यामध्ये बावीस ते तेवीस जून दरम्यान एकदम ठिकाणी वादळी वारे येण्याची शक्यता आहे. चोवीस ते पंचवीस आणि सव्वीस जून रोजी मेघगर्जना आणि तुरळक ठिकाणी तसंच वादळी वाऱ्यासह पाऊस येण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामान राहून दिनांक बावीस ते सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी बहुधा सर्वत्र ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Shankhnaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.